चांगलं ते ऐकायचं कुठं राहता तुम्ही काय नाव भुसारे अमजद भुसारे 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 नंबर सांगा भुसारे मोबाईल नंबर सांगा नव्याण्णव बावीस छप्पन त्र्याऐंशी पंचावन्न परत सांगा नव्याण्णव बावीस छप्पन त्र्याऐंशी पंचावन्न कधी बसून कचरा टाकताय इथं तुम्हाला वाटत नाही का तुम्ही गावच्या सौंदर्यामध्ये घाम करताय <स्वारी> काल साफ हे लगेच तुम्ही पिशव्या टाकायला लागले तुमच्याकडे घंटागाडी गाडी येते तिथं टाकायला काय प्रॉब्लेम तुम्हाला एक मोजकडी आणेल बघ सकाळ सकाळ ठीक आहे येत नाही म्हणजे काय ऐकलं तुझ्या टायमिंग आणायची गाडी येते म्हणजे काय येतेच ना रिपोर्टिंग येते आमच्याकडं किती वेळाने पाच हजार दंड भरणार पहिल्यांदा कचरा टाकल्यास पाच हजार रुपये दंड दिसला बोर्ड ह्या बोर्डच्या समोरच तू कचरा टाकतोय काय देतो इथं उभा राहा इथं उभा राहा कानाला हात लावायचा दोन्ही दहा उठा काढायचा मी परत रोडवर कचरा टाकणार नाही बोल पुढे मी रोडवर कचरा कधीच टाकणार नाही अजिबात नाही टाकणार कचरा नाही टाकणार लाज वाटते काय लवकर रोडवर कचरा टाकणार नाही इथून पुढं अजिबात रोडवर अजिबात कचरा टाकणार नाही काय मी इथून पुढे मी ॲज अ मारत नाही तुला मारायच आहे काय मी काय माझे हात घाण करून घेऊ मारणार नाही तुला मी गावचे हात जोडून माफी माग इथून पुढे मी टाकणार नाही लकराची शपथ घेऊन सांगतो म्हणाची शपथ घेऊन सांगतो इथून मी कचरा आणि कोणाला टाकून पण देणार नाही टाकून पण देणार नाही तुमचं मी तुमचं तुम्ही जे आता मला हे दिलं ना ही शिकवण दिली ही आयुष्यभर लक्षात ठेवली हे बरोबर आहे आहे एकदम बरोबर ठेवणार का लक्षात हो सर कधीच नाही असं नाही चालतं असं कधी नाही हा कचरा घरी न्यायचा आणि कचरा गाडीतच टाकायचा शंभर टक्के टाकिनदा मग दादाला कळलं ना आता ते कपडे उघडे करून तुला रोडने फिरवी हा मी गॅरंटी घेतो सांगू का मी अरे त्यांनी गाडी चालू केली मारुंजीनी गाडी चालू केली तरी तुम्ही रोडला कचरा टाकताय आहे चल जा निघून आणि दंड भरायला यायचंय ग्रामपंचायतने बोलावल्यावर मारुंजी मध्ये हे मारुंजी ग्रामपंचायत आहे बघ हो, वो हो, सरपंच फोन करतील तिथून